कटाळो मी आता कांदा काढू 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 अजून एवढा काढायचा.
एवढंच कंटाळे का? एवढा काढून टाकायचंय अजून.
अगं ते तेवढं सगळं काढलंय.
हम्म, सगळं काढले ते काढून दमले सगळं काढले.
म्हणत होतो आपण बायका लावू बायका लावू कामाला, तुला ऐकायचं.
अन बायका लावून काय करता? त्यांना पैसे कोण देईन?
जीव घेते का माझा? जीव घेते का? हा अरे तुला तर चांगलंच आहे नवरा मी आता.
हा माझा जीव घेते का? हा ना, त्याचीच वाट बघू नये मी.
हा हा बोलली का मला?
मनात बोलली का? अहो अख्ख्या गावाचा ना गावाचा कांदा गेलाय हा, आणि आपला कांदा राहिला आणखी.
काढू काढू
अरे कांदा काढलाय काय तू?
कशाला आले आता? हा
अरे द्यायचाय का मग?
का
अरे व्यापार चालू केला म्हणले, बघा मित्र म्हणले.
ना
काय तुम्ही?
हा हा टेम्पो घेतलाय एक.
अगो बाया,
इकडे ये जरा, इथे ये, समोरून बोल, मला लांबून ऐकू येते. बस खाली बसशील कांद्यावर माझ्या.
अरे म्हणलं नाही नाही
हा तेवढाच कांदा आहे आमचा एक.
तेवढ ते माग हो, एक कांदा तो बी महत्वाचा आहे.
टेम्पो घेतलेला म्हणलं,
बोल.
टेम्पो घेतलेला, कांदा व्यापार चालू केलाय.
बर मग कशाला तुला नको.
ठीक आहे कांदा मध्ये
माझे आहेत आता जुने व्यापारी, त्यांना द्यावा लागतो.
काय कुणाला जाणार गावातल्याला का? मी गावातल्यांना द्यायचं, गावातल्यांना मोठं करायचं.
अरे बाबा
हा गावातल्यांना मोठं करायचं आणि गावातल्यांनी नका पैसे देणार आमचे.
तसं नाही, आता ते संजू कुठे माझ्या मित्राचे मामा आहेत, त्यांनाच देतो मी दरवेळी.
बरोबर आहे, एकदा गावातल्याला देऊन बघ, बाहेरच्यांचं काय पैसे बुडवून जात्यात.
अरे बाबा एक तर तुला तुझ्या वडिलांनी एवढा शिकवला, त्याचा तू काही उपयोग करून घेतला नाही, जॉब बी चांगला लागला आणि तू काय कुठं ना केला. हा पोरे कर्ज काढून शिकवलं नाही, हे ऑफिसला जाऊन पोरीचे मॅटर करते, हा काढला ऑफिसमधून याला, आणि आता
कर्ज काढून शिकवलेलं.
अरे म्हणून तर आता आदल घडली म्हणून तर आता बिझनेस चालू केलाय, व्यापार चालू केलाय.
व्यापारी व्हायचा याला. हे बघ काही नको, तू माझ्या रानात बी इथून पुढे येऊ नको, तुझा काही भरोसा नाही,
अरे सगळं बरोबर आहे तुझं, एकदा भरोसा ठेवून बघ.
नो
नको.
नोकरीवर असं केलंय म्हणल्यावर आपल्या कांद्यावर तर पाणीच फिरल.
हा
हम्म
नाही वहिनी तसं नाही करणार, आता चालू केलंय. हा
आता चालू केलंय म्हणून दिसते तुमचे चरण पाहूनच आम्ही सांगू शकतो.
ऐक ना, मी काय म्हणतो, गावात काय माझ्या एकट्याचाच कांदा आहे का?
हा हा
हा तिकडं सौर्याचा कांदा आहे, इकडे त्या चेअरमनचा कांदा आहे, इकडं राजूचा कांदा आहे, हा तिकडे त्या नितीनचा कांदा आहे,
हा
हम्म.
त्या गोधड्याचा कांदा तर किती, त्याचा काढून आण ना, जा ना, माझ्या मागं कशाला लागतो?
हा त्याचा पण काढू म्हणलं, आपलं तुला विचारावं म्हणलं, कारण की ते बाहेर देण्यापेक्षा आपल्या गावातल्या गावात दिला तर बरं होईल.
हा त्यांना फसवता यायचं नाही, ती मोठी माणसं आपल्याला फसून निघतो ना आपण, म्हणून चाललंय ती.
तसं नाही वहिनी, एकदा भरोसा ठेवून बा बाहेर जाऊन कुठं तुम्ही कांदा देणार त्याला, ते पैसे देईल का नाही, नुसतं चेक देऊन लिहून काय करता?
हे बघ तुझं मत सगळं खरं आहे, पण संजू कुटेंना मी कांदा आजपर्यंत देतो आलोय, मी त्यांनाच देणार.
अरे एकदा ते बाहेरचे लोक आहेत का, एकदा आपल्या माणसाला बघू. अरे आपल्या माणसाला आपण मोठं नाही करायचं म्हणलं कोण करणार सांग बरं. हा
तेच म्हणतोय, आपल्या माणसालाच कांदा द्यायला पाहिजे, त्यामुळे मी संजू कुटेंनाच कांदा देणार आहे.
अरे मला एक सांग, ती बाहेरचे माणसं आहेत बरोबर, मी इथलंच आहे, माझं रान आहे, गाडी आहे, मी पळून जाईल का सांग बरं?
हा मग त्यांचा भरोसा आहे का?
तू नाही पळून जाणार, पण गेला तरी ना मला काही अडचण नाही.
त्यांनी उद्या जाऊन फोन नाही उचलला, हे केलं.
तू एक काम कर ना, तू आत्ताच पळून जा इथून.
हां, अहो तुम्ही समजून घ्या, संजू कुठे पण तो व्यापारी नाही आहे, तो बाहेरून आलेला आहे, बाहेर राज्यातून आलेला आहे. तो आपल्या गावातल्या माणसांना मोठं कर म्हणतोय तर. हां, अहो मामा भरोसा ठेवा राव, मी गावातला माणूस आहे. तो एक एजंट आहे, तो काही व्यापारी नाही आहे. हां, तो पुढे जाऊन व्यापाऱ्यांनी पैसे नाही दिले तर हे एजंट काय करणार आहे? तसं मी गावातलाच आहे ना, नाही काय झालं तर मी तुम्हाला रान विकून देऊ शकतो ना. बघला का आपला माणूस आहे रे. हां हां,
हे बघ ऐक, किती आपला माणूस असला ना तरी मला तुला कांदा द्यायचा नाही. तुला परत एकदा तोंडावर स्पष्टपणे सांगतो.
ते बाहेरचे लोक आहेत राव, ते फसवतील तुला. तसं आपण
फसू दे, एक वेळेस मला फसवलं तरी चालेल, पण तुझ्यासारख्याच्या हातात मला माझा कांदा द्यायचा नाही.
बघ बाबा तुला कसं पटतं आता.
अरे ते निदान मला फसवतील, तू बापाला फसवतो, त्याचं काय?
किती किलो आणि तोंड करीत होतं ती पोरग.
अगं नाटक आहेत त्याचे सगळे, काय केविल वाणी. तुला बरी दया यायला लागली त्याची पेट्रोलण्याची.
अहो पण दिला असता एक वर्षी देऊन बघितला असता त्यांनी, नाही तर त्याच्या बापाने पैसा दिला असता का नसता?
अगं अगं ते अजून अंड्याच्या बाहेर तरी आलंय का? हा छपरी पोट्ट, सतरा वर्ष वय नाही त्याचं, आणि तो व्यापार करेल का कांद्याचा? लागली मला सांगायला.
अहो पण हिथं कसं आहे आता, गावातले गावात आहे, तुम्ही माझं ऐकून घ्या एक गोष्ट, गावातले गावात आहे, घरी इथंच जवळ आहे, आपण गेलो असतो ना त्याच्या बापाकड, काय झालं असतं तर?
अगं मच मान्य आहे, पण हे व्यापार करायचं ज्ञान नाही ना त्याच्याकडं, काय अनुभव आहे त्याला?
तुमचं आहे ना मला हेच कळत नाही. आता त्यो काय व्यापारी आहे का? आ ते मित्राचा मामा मित्राचा मामा लय चाललंय तुमचं, उड्या मारतंय तर.
अगं पण ठीक आहे ना, सात वर्ष झाली देतोय ना पैसे आपल्याला.
सात वर्ष झालं देतोय, आणि जर पुढच्याच व्यापाऱ्याने त्या माणसाला पैसे नाही दिले, तो माणूस आपल्याला काय आणून देणार आहे? काय देणार आहे आणून? आ
हे बघ, सात वर्षाचा अनुभव आहे, मला तरी नाही वाटत की तो माणूस आपल्याला फसवल म्हणून.
कोणाचं काय सांगता येत नाही, आज चांगलं तर उद्या वाईट असतं माणूस. सख्खा भाऊ सख्खा भावाचा नसतो, तर लागले तुम्ही व्यापाऱ्याचं घेऊन बसायला. ते पोरग एवढं किलो आणि तोंड करीत होतं, मला तर लय कसं तरी वाटलं बाया.
हे बघ, तिकडं काय होते त्या पोराचं नाव काढू नका, मी त्याच्या हातात कांदा देणार नाही, तुला आत्ता स्पष्ट सांगतो.
आईला आबाचा कांदा काढलेला दिसतोय बघा आबाला पण विचार. आबा कांदा काढलाय काय?
अरे काय काढलाय, काय काढायचं राहिलंय अजून? आणि तू काय करतो इकडे?
होय, हे काय कांद्याचा व्यापार चालू केलाय म्हणलं यावं बघावं म्हणलं कोण देतंय का नाही गावातलं.
कवापासून चालू केला?
किती दिवस झालं, महिना होत आले का आता टेम्पो घेतलाय गावाच्या जीवावर.
स्वतःच आहे का गावाच्या जीवावर टेम्पो?
हा मग काय
आणि तू व्यापार गावाच्या जीवावर करतो का तुझ्या?
गावा जीवात म्हणलं गावाला आपलं गावातला कांदा नाही हो सगळा.
अरे पण गा व्यापार तुला करायचा आहे, कांदा गावाकडनं घ्यायचा.
हा बा दुसरं कोणाचा कांदा बिंदा असला तर द्या.
अरे आधी आपला तर बघ, आपलं बघायचं आधी दुसऱ्याचं काय ठरवायचं?
हा बघू की या किसा तेच म्हटलं दुसऱ्याचा
बघ बरं माल पटतो का बघ, काय भाव चालतोय?
एकच नंबर माल आहे आबा.
बघा आता बाहेर क बेचाळीस त्रेचाळीस रुपयांनी चालू आहे तुमचं.
मग आता तू कसा घेणार? सरसकट घ्यायचा, बेचाळीस त्रेचाळीस नाही, पस्तीसने भरतो का?
हां, पस्तीस नाही चालतं, डन.
हा, मग एक काम कर, कांदा भरला की पट्टी दुसऱ्या दिवशी जमा झाली पाहिजे.
टाकतो भरून मग. हां हां, हे बघा आबा, विश्वास ठेवा. हां हां हां, इथनं कांदा भरणार, टेम्पोत भरणार.
विश्वास आहे म्हणत देतोय तुला. हाय गावातला, आज नाही उद्या मुंडक्या बसून घ्यायचा त्याला. आज भर आणि उद्या पट्टी जमा कर, काय अडचण नाही.
हां हां, बरं बरं, चालेल.
चल झाकून घे, चल.
अहो एवढ्या लवकर कशाला झाकायचं आहे?
अगं मला तर लागली आहे भूक, आता मी काही तर परत माघारी येणार नाही आणि सध्या संध्याकाळी पाऊस आला ना तर परत कुठं होईल. झाकून घे चल.
लयच अवघड आहे बाई, एवढा दिवस डवाळ्या लावून घ्यायचा कांदा.
पकड यार, नको यार डोकं खाऊ तू.
ए यार तुम्ही कांदा झाकू राहिला, विकायचं नाही का तुम्हाला?
एकाच आहे की संजू शेठ,
मग पहिला पहिला काय भाव गेला?
काय म्हणता? हा
पहिला काय भाव गेला?
पहिला कुठं, पहिल्याची होत पहिला आहे.
असं होय, म्हणजे एवढा महागास कसं काय रे तुमचा कांदा?
आता तुम्हाला सोडून दुसरं कोणाला दिलाय का आम्ही आजपर्यंत?
लयच माग राहिलं.
उशिरा लागवड केली काय?
हा
हम्म यांना म्हणलं होतं लवकर करा.
कांद्याचे कांद्याच्या साईजला काय लहान आहे तुमची यंदा.
आता काय झालं, आता काय, हा ना, आता काय त्याला
मागच्या वेळेस चांगला असा मोठा होता सगळाच.
मग आता थोडंफार होत असतं इकडं तिकडं.
झालंय कमी जास्त घ्या समजून.
फिरता काय राव तुम्ही, काय एकटी काय करेन ती इथं?
आता काय पर आता काय तुम्हीच सांगा.
मग काय भाव द्यायचा बोला?
तुम्ही सांगायचं ना आम्ही घ्यायचं.
द्या पंचेचाळीस नाही
अरे एवढी बाजार नाही तयार आता.
आणि मग
आता ते पंचेचाळीसचे गेलो वारा, आता बाजार कमी आले ना, आता सगळा माल
मग कितीला म्हणतो?
कितीला होईन?
त्रेचाळीसला येतो, त्रेचाळीस.
नाही चौवेचाळीस नाही तरी द्या मग.
नाही
ऐकत जा राव, मला बी दोन रुपये राहिले पाहिजेत.
अहो पण पंचेचाळीस ने बरोबर आहे ना आता.
अहो मच खरं आहे.
बस चल चव्वेचाळीस म्हणतोय ना, गडी भरच्या गाडी ती शेजारी कांदा बरोबर राहिली गाडी.
हां बर बर
हम्म.
बऱ्याच टायमाला फक्त हे नाही तर एक जण कुणी काय हजार म्हणजे तुमची तुम्हाला काटा माप ती काय सारी लिहून देतो.
चालतंय.
हा हा मी हा इथंच आहे.
चालतंय.
हा या इथंच आहे.
आणि पैसे आहेत ना एक चार आठ दिवसात जमा होते.
ठीक आहे,
बर बर
तो जातो आत्तापर्यंत कधी पैसे ठेवले नाहीत मी.
चालतंय.
पट्टी आली की खात्यावर जमा पैसे झाले की तुमचे लगेच
पण दोन तीन दिवसात नाही व्हायचं
आले तर दोन तीन दिवसात देईन. मला काय घरी ठेवून तरी काय करायची?
ते लागत आहेत ना जरा ते.
काय नाही आता हो द्या, संजू शेठ आपलेच आहेत, संजू शेठ आपलेच आहेत.
वरून पैसे आले की देऊन टाक तुमचं.
होय संजू शेठ.
झाकू नका ते, हवा खाऊ दे त्याला जराशी.
हा ठीक आहे चालतं, तुम्ही गाडी घेऊन या.
त्याला झाकून टाकला ना की मग परत ते पाणी धरीन.
हा हा तसं बी होईल. यांना म्हणत होते तेच तर यांचं लय चाललंय झाकून टाका झाकून टाका.
चालतंय. एवढंच आहे काय अजून कुठं?
नाही एवढंच आहे
नाही एवढाच आहे सध्या, बाकीचं आता काढू द्या एक दोन दिवसांनी.
ठीक आहे, भरते ना पन्नास एक
ते, बाकीचा काढायचा राहिलाय मग काढल्यावर बघू.
पन्नास गोण्याची जागा आहे माझ्या गाडीत.
हा
हा चालतंय, बसल कांदा येऊ.
एवढं जातो येऊन बसन एवढं.
एवढं बसल
हम्म. सगळं सारखंच आहे ना, लहान मोठं लय नाही पुढं.
लय नाही उलट इकडं जरा बारीक आहे तिकडं जरा मोठा आहे.
थोडाफार अवघा कमी जास्त आहे थोडाफार.
हे मग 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 ठीक आहे ठीक आहे चल.
हा
चौवेचाळीस पीस बरं का संजू शेठ.
हो चव्वेचाळीस पेमेंट करतो तुमचं.
हा
गाडी येईल फक्त इथं काट्याला एक जण हजार राहा म्हणजे टेन्शन नको.
हा थांब.
चालतंय ठीक,
चालते बघू तो तिकडलं आहे ना, तिकडलं माप चालू आहे.
हा
चालतंय. आम्ही चाललो घरी, जेवण करून येतो आम्ही थोडं.
हो हो चालते चालते, राहू दे उघडा जेवून परत ये माघारी, कटाळ करू नको.
हा
हा
अर्धा एक तासात या.
हो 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 चल.
होय व
हा
चल.
हा म्हणत होती,
अगं जुना माणूस आहे, मी म्हणलं ना आपला विश्वासातला माणूस आहे, घरचा माणूस आहे.
पण बाकीचे पस्तीस नाही चाळीस नाही देते ना, आपलं पस्तीस नाही म्हणलं तर
अगं हो, संजू शेट आपलेच आहेत. चल आता लय नको हे करू, चल.
तेवढं देते नाही. तेच म्हणलेच
बघ त्या येड्याला कांदा दिला असता तर त्याने तेच केला असता. आपल्याला तिथं चौवेचाळीसला कांदा चाललाय आपला.
बघा खरंच तुमचं तुमचं डोकं आहे, पण एक सांगते हा, ह्या माणसाने जर धोका दिला तर तुमची खेर नाही.
बघा माझं डोकं आहे माझं.
फक्त एवढं कष्ट मी केलेत ना,
अगं पण काय तुझ्या डोक्यात काय खूळ भरलंय? सात वर्ष झाले आज त्याला कांदा देत होतो आपण, आजपर्यंत काय झालंय का असं?
पण काय जर झालं ना तर माझ्याशी गाठ ही लक्षात ठेवायचं तुम्ही कायम.
काय नसतं होत. चल तोंड नको वाकडं करू, चल घरी.
हा इकडं जायचंय आपल्याला, इकडं कुठं निघाला उसात काय भाई.
हा इकडे जायचं, चल इकडे जायचं.
ए राजे, तर का चालला कुठं गडबडीत?
अहो लय गडबड आबा, काय सांगू तुम्हाला,
काय झालं इकडे?
काय लय टेन्शन आलंय.
नेमकं अडचण काय झाली?
अहो ते संजू कुठेला कांदा दिला होता, त्याला चार दिवस झाले फोन करतो, ते फोनच उचलला नाही त्याने, पट्टी बी नाही दिली अजून.
हा का?
आता काय काहीच कळलं नाही.
अरे पण मी तुला काय सांगितलं, आपल्या गावातल्या पोराने कांदा चालू केलाय, त्याला ते म्हणलं तुला ते आपला लय मग दोन रुपये वाढून दिला असतील. कांदा गेला आणि पटी गेली, आणि माझी तीन दिवस झाले पटी जमा झाली.
हा दिले बाई त्या पोराने शंभूने.
हो हा घर पोचते मी.
किती दिला कांदा तुम्ही?
काय मी पस्तीस दिली तुला, तुला त्यांनी दोन पैसे वाढून दिले असतील.
त्याने मला चौवेचाळीस दिले.
हा मग बरं, चव्वेचाळीस आठ चौऱ्याऐंशी घे, टेन्शन नाही. आता घरी का मार बायकोचं मारते धाड केली
आता काय तेच बोंब आहे, आता ती इतकं हाणणार आहे ना मला.
शोषणा सहन म्हणा तसं नको हाणू. हो बाबा.
मी काय म्हणतो, मला तुमच्याकडे लपायला जागा तरी द्या.
नाही माझ्या लपाय नाही, पण पुढच्या वेळी तरी माझं ऐक.
नाही नाही पुढच्या वेळेस ना आपल्या त्या शंभूलाच देतो कांदा.
हा का असं ही पहिलंच म्हणतो तुला मी. जा आता बायकोला समजून सांग.
नाही नाही बरे ते ते आहे पोरग जरा टाबरट आहे.
अरे टाबरा असा गावातला माणूस आहे, आज नाही उद्या कवा बी तुला धरून पैसे घ्यायचा नाही. या परत आता फोन बी नाही आणि चेक बी नाही.
हा मग त्या मित्राला फोन केला, ते मित्राचा मामाच आहे तो, ते म्हणतो माझं काय घेणं देणं नाही, तुम्हाला काहीच सांगू नको म्हणतोय. आता काय करावं?
बघ आता बायकोला काहीतरी सांग.
बरं जाऊ दे, मी जातो घरी. बायको लाकूड घेऊन गावात शोधत येत असेल मला, गावात मारण्यापेक्षा घरी जाऊन मार खातो मी.
हा का असं पत्र्यात बसून खमार.
हा
बाबाला म्हणलं होतं त्या माणसाला कांदा देऊ नको देऊ नको, नाही ना आपला स्वतःचा शांतपणा करायचा असतो. आता मला कानातलं करायचं होतं, हा ह्या माणसाच्या कांद्यासाठी मी माझं गळ्यातलं मोडलं, कानातलं तर नाहीच नाही, पण ते कांद्याची पट्टी सुद्धा नाही आली माझ्यापर्यंत. आला आला आता कसा चुकीते ना. आले का शेठ?
हम्म.
या ना इकडे जरा रिंगणात या.
नाही आताच बसतो जरा.
नाही नाही इकडे या जरा, पूजा करायची आपली, या इकडे
हॅलो.
इकडं या म्हणलं ना का गेला का आपला कांदा?
गेला ना, गेला गेला एकदाचा.
हा हा गेला ना.
हा.
अं, कांद्याची पट्टी द्या ना तेवढी.
ते उद्या येणार आहे.
हा का?
हा हा.
उद्या येणार आहे व्हय पट्टी?
हा.
अहो मला माहितच नव्हतं. इकडे उजव्या हाताने यावं जरा.
हे हे काय तू हे कशासाठी? असू दे, ते मी लावतो.
हे ना कुत्रे मारायसाठी.
हा, ते मी मारतो, ते माझ्याकडे ते.
नाही, मी मारते की कुत्रे.
आता काय
मला कळलं की ते व्यापारी गेले वाटतंय.
गेले?
हा, म्हणजे गाव सोडून, गाव सोडून म्हणण्यापेक्षा गाव त्यांनी कुठं धरलंच नव्हतं,
बरं जाऊ दे आता, गेले तर गेले, आता करणार काय ना, आपली काय चूक आहे त्याच्यात.
पळून गेले मला असं कळालं.
हा, आता गेले तर गेले, आपले काय.
अहो, पळून गेले तरी तुम्हाला लाज वाटते, लाज वाटते का?
अगं अगं लागतंय ना, अगं लागतंय ना.
हा, इकडे इकडे या, इकडे या, इकडे या, पुढे या, पुढे या, पुढे पुढे या पटकन पुढे या, नाही तर मी अजून नाही हानी ना घरात घुसू घुसू हानी.
ऐक, लागतंय, लय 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 लागतंय लय. नको नको. पण फक्त मारू नको ना, ऐक ना.
हा, काय झालं?
काय नाही, मी चार दिवस झाले फोन करतोय त्याला, पण ते फोन काय उचल ना.
हा
तो कुठे, तो कुठे तेच कळना कुठे.
हा का? अहो चला, तुम्हाला घरात गेला दाखवते. हा, ते कुठे गेला?
नको, ते कुत्रे मा मारायचे होते, कुत्रे मारून येतो मी.
हा, मी तिथे टाकून आपण घरात जाऊन बोलू ना घरात. हा,
कशाला?
अहो चला तुम्ही चला.